जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर एपीएमसीचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचर एपीएमसीमध्ये कांदा आवक बारा हजार चारशे तेवीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक एक हजार चौतीस पिशवी या चारशे तीस ते चारशे एकावन्न रुपयाने विकल्या गेल्या, तर सुपर गोळे कांदे चारशे ते चारशे वीस रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे तीनशे सत्तर ते चारशे रुपये, गोल्टी गोल्टात दोनशे ऐंशी ते तीनशे पन्नास रुपये, बदले चिंगळी एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव मंचर एपीएमसीमध्ये आज पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.